नमस्कार. निवडणुकीपूर्वी मोठा गाजावाजा करत सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली. मात्र आता या योजनेचा सरकारवर जवळपास बेचाळीस हजार कोटी रुपयाचा अतिरिक्त आर्थिक भार पडत असल्याने सरकार हे मेटाकुटीस आलेलं आहे. दुसरीकडे वाढत्या महागाईमुळे आणि सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे सामान्य जनता ही मेटाकुटीस आलेली आहे. वेगवेगळ्या गटांचं, बँकांचं किंवा खाजगी सावकारींचं कर्ज घेतल्याशिवाय लोकांना आता पर्याय उरलेला नाही. शेतमालाला भाव नाही, मजुरीला व्यवस्थित दर नाही आणि अशा स्थितीत जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील साठ लाख महिलांना म्हणजेच लाडक्या बहिणींना या योजनेतून बाहेर काढलं जाणार असल्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. सरकारच्या तिजोरीवर जो काही आलेला अतिरिक्त भार आहे तो कमी करण्यासाठी अपात्र महिलांना यातून बाहेर काढलं जाणार आहे पहिल्या टप्प्यामध्ये आणि टप्प्याटप्प्याने हळूहळू जवळपास सर्वच महिलांना यातून बाजूला फेकलं जाणार आहे. मात्र पहिल्या टप्प्यांमध्ये कुठल्या महिलांना नेमकं बाहेर काढलं जाणार आहे, त्याबाबतचे निकष काय, त्याबाबतची नेमकी काय पडताळणी केली जाणार आहे, तर याबाबतचा उहापोह या पुढच्या एक मिनिटामध्ये आपण घेणार आहोत. सध्या दोन कोटी सेहेचाळीस लाख महिलांना महिन्याला जवळपास पंधराशे रुपये दिले जातात. त्यासाठी जवळपास वर्षाला बेचाळीस हजार कोटी रुपये लागतील असा अर्थ विभागाचा अंदाज आहे. आणि एप्रिलपासून महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचा सरकारने निर्णय जाहीर केलेला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्याबाबतची तरतूद होणार आहे. त्यावेळी साठ हजार कोटी रुपये सरकारला जवळपास अठ्ठावन्न ते साठ हजार कोटी रुपये खर्च करावे लागतील. हा आर्थिक भार राज्याच्या तिजोरीवर न परवडण्यासारखा आहे, सहन न करण्यासारखा आहे. आणि अशा स्थितीमध्ये सरकारला वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स आणि महागाई वाढवल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. मग सरकार आता नियमावर बोट ठेवून जास्तीत जास्त महिलांना याच्यातून बाजूला फेकण्याची प्रक्रिया राबवत आहे. सरकारने निवडणुका जिंकण्यासाठी महायुती सरकारने अर्जाची कुठलीही छाननी किंवा पडताळणी केली नाही आणि सरसकट जवळपास सर्वच महिलांना हा लाभ दिलेला आहे. विविध विभागाकडून याची यादी आता मागवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची आता यातून पडताळणी होणार आहे आणि या पडताळणीतून मग नेमक्या कोणत्या महिला बाहेर पडू शकतात याबाबतचे जे काही सरकारकडून स्पष्टता दिलेली आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये इतर शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांची पहिल्यांदा पडताळणी केली जाणार आहे. म्हणजे बऱ्याच महिला अशा आहेत की काहींनी शेती अवजारासाठी कृषी विभागाचं अनुदान घेतलेलं आहे, मग ते वैयक्तिक स्तरावर असेल किंवा बचत गटामार्फत असेल. संजय गांधी निराधार योजनेच्या जवळपास पंचवीस लाखाच्या आसपास महिला आहेत. नमो शेतकरी सन्मान योजना यासह इतर शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या अनेक महिला आहेत. या महिलांना सुद्धा या लाडकी बहीण योजनेमधून बाद करण्यात येणार आहे. सोबतच ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे कुटुंबाचं उत्पन्न, म्हणजे बायको घरात बसून जरी खात असेल आणि नवरा एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असेल तर त्याचं पॅन कार्डनुसार उत्पन्न त्याचं काउंट केलं जातं आणि ही I T income tax डिपार्टमेंटकडून ही यादी मागवली जाणार आहे. परिवहन विभागाला सुद्धा सरकारने पत्र दिलेले आहेत आणि चार चाक्या गाड्यांची नोंद कुठल्या कुठल्या कुटुंबाकडे आहे याची सुद्धा माहिती मागवण्यात आलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये ही पडताळणी अखेर जवळपास या महिना अखेरीस ज्या साठ लाख महिला आहेत तर त्या पहिल्या टप्प्यामध्ये बाद केल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर जवळपास पंचवीस लाख महिला अशा आहेत की ज्या निराधार योजनेचा लाभ घेतात. अठरा सव्वा अठरा म्हणजे अठरा लाख वीस हजाराच्या आसपास महिला अशा आहेत की त्या जवळपास महिन्याला एक हजार रुपये त्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत मिळतात असं सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे पाचशे पाचशे रुपये प्रत्येकी मिळतात, ते दोन दोन हजार रुपयाच्या टप्प्यामध्ये मिळतात. तसंच डीबीटीद्वारे जवळपास एक लाख एकाहत्तर हजार महिलांना शेती अवजारे खरेदीसाठी कृषी विभागामार्फत अनुदान मिळालेलं आहे. म्हणजे ह्या महिला सुद्धा याच्यातून जवळपास बाद होणार हे नक्की ठरलेलं आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये द्यायचं आणि घ्यायचं असं सरकारचं सुरू आहे. म्हणजे एनकेन प्रकारे तुमच्या आमच्या शरीरावरचे कपडे तेवढे आता काढायचे राहिलेले आहेत. सरकारच्या या फुकट्या योजनांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.